तर ही जी संकल्पना आहे ना, ही लव जिहाद, ही मुळात लोकांच्या अजून पुरेशी समजून घेता आली नाही लोकांना, किंवा लव जिहाद म्हटलं की थेट hindu muslim असा वादच निर्माण केला जातो. तर नेमकं काय लव जिहाद म्हणजे?
हा हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं याचं जे मूळ आहे ते कदाचित आपल्याला धर्मांच्या आयडिओलॉजीकडे जाऊन आधी बघायला लागेल. अगदी शॉर्टमध्ये सांगायचं तर हिंदू धर्माने तलवारीच्या धाकावर किंवा बळाच्या धाकावरती पसरायचा प्रयत्न नाही केला. म्हणजे त्याची जी वाढ आहे ती होरिझॉन्टल की व्हर्टिकल असं म्हटलं तर ती व्हर्टिकल आहे. म्हणजे एक माणूस म्हणतो की मला देवापर्यंत जायचं आहे, मोक्ष ही संकल्पना हिंदू धर्मात आहे. त्यामुळे असं पसरावं, जगभर पसरावं असं हिंदू धर्मात नाही केलं. ख्रिश्चनिटीत ते आहे, इस्लाममध्ये ते आहे. मग हे कसं होतं? मग इस ख्रिश्चनिटीत काय झालं की तलवारीच्या जोरावर बाटवणे हा प्रकार सगळीकडे वाढत गेला. आणि इस्लाममध्ये त्यांचं एक फंड एक वेगळा फंडा कसा आहे की परधर्मियांच्या शत्रूंच्या स्त्रिया पळवून न्या, त्यांना बाटवा, त्यांची पुढची जी संतती होते ती मग मुस्लिम होते आणि त्या पद्धतीने लोकसंख्या वाढते, तसे आम्ही जग जिंकत जाऊ. हे कुठेतरी मॉडेल आता बळाच्या जोरावरती नाही करतायत, तर मग प्रेम, रोमिओ ज्युलिएट अशा पद्धतीत करू शकतो का?
हं.
आणि त्याच्यातून आलेला हा जो विषय आहे तो त्याच्यातून आलेला आहे. मग त्याच्यात कामवासना, सेक्स आहे, त्याच्यात फसवणं आहे, त्याच्यात लग्न करणं आहे, त्याच्यात नंतरचं शोषण आहे, ह्या सगळ्याचं एक ते कंबाईंड पॅकेज आहे असं असं साधारणपणे म्हणता येईल. सगळेच मुसलमान असे असतील असं नव्हे, पण संकल्पना तिथून ओरिजिनेट होते. आता हे भारतापुरतं आहे का? अजिबात नाही. आत्ता तुम्ही गेल्या वर्षभरात ब्रिटनमध्ये बघाल तर ब्रिटनच्या मुख्य पंतप्रधानांवरती एलॉन मस्क टीका करतो की तुम्ही ज्या ग्रुमिंग गँग्स तिथे वाढतायत तुम्ही त्यांना तुम्ही नीट डील नाही करत आहात. आता ग्रुमिंग गँग्स कोण आहेत? पाकिस्तानी वंशाचे नागरिक, तिथल्या अल्पवयीन मुलींना लैंगिक शोषण आणि ते सगळं. म्हणजे परत तिथे कुठे ना कुठे पाकिस्तानी वंश वंशाचे म्हणजे कोण येतात? भारतीय हिंदू तर येत नाहीत. हे किंवा सिरियामधून आयसिसच्या त्या सगळ्या दोन हजार सोळा पंधराच्या संघर्षानंतर जे शरणागत तिकडे गेले युरोपामध्ये, ग्रीस ग्रीसमध्ये गेले, इटलीत गेले, फ्रान्समध्ये गेले, तिथे पण अशाच स्वरूपाच्या गोष्टी होत आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे ह्यांचे पुरुष आणि त्यांच्या स्त्रिया, थोडक्यात सांगायचं तर बस.